हे खरं आहे. राजकारणामध्ये तुम्ही कितीही एकमेकांवर टीका केली तरी संकटकाळी सह्याद्रीच हिमालयाच्या मदतीला जात असते. ज्या अर्थी शरद पवारांनी हे सांगितलेलं आहे, त्या अर्थी गेल्या अनेक वर्षात अशा काही घटना आणि घडामोडी घडलेल्या आहेत, त्याचा सारांश त्यांनी सांगितला. म्हणजे मला तर पूर्ण माहिती आहे की नरेंद्र मोदींना ज्या दोन प्रमुख लोकांनी मदत केली, नरेंद्र मोदी आणि अमित शहा, ते शरद पवार आणि महाराष्ट्रानं या नेत्यांना मदत केली, पण त्या मदतीचे पांग कसे फेडले हे सुद्धा आपण पाहिलं. बोलूया आता.
नाही, पण देशावरच्या संकटावेळीही शरद पवारांची आठवण आहे.
केली आहे ना. असं आहे की याचं कारण असं आहे की त्यांचा देशाचा कृषी मंत्री म्हणून असलेला अनुभव, त्यांचा संरक्षण मंत्री म्हणून त्यांनी केलेलं काम आणि त्या संदर्भातला अनुभव, आणि आजही आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांचे असलेले संबंध, अभ्यास, याचा उपयोग शेवटी मग सरकारच्या केंद्रातल्या लोकांना करून घ्यावा लागतो. ही परंपरा आहे. पण एरवी राजकारणामध्ये चिखलफेक करणारे तेव्हाही विसरतात की आपण या माणसावर, या नेत्यावरती काय चिखलफेक केली. तर ठीक आहे, देश आहे आपला.
राऊतसाहेब, 27 तारखेला उद्धव ठाकरे मुंबईतील उपशाखा प्रमुखांना मेळाव्यात मार्गदर्शन करणार आहेत. 2 दिवसापूर्वी राज ठाकरेंनीही त्यांच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. सगळेच पक्ष स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिका निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीने कामाला लागले आहेत. असं असताना मोर्चाची ही आखणी होते आहे. काय आतापर्यंतची डेव्हलपमेंट आहे? कारण दिवाळीनंतर
मुंबईसह महाराष्ट्र ढवळून काढणार आहोत. मुंबईसह महाराष्ट्र ढवळून काढणार आहोत. काही लोक भ्रष्टाचार आणि पैशाचा अतिरेकी वापर करून महाराष्ट्र आपल्या हातात ठेवू इच्छित आहेत. आम्ही म्हणजे माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असतील, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राज ठाकरे असतील, आम्ही महाराष्ट्र विचारानं आणि संघटनात्मक बांधणीच्या माध्यमातून ढवळून काढू. मोर्चा तर आहेच सर्वपक्षीय. त्या सर्वपक्षीय मोर्चामध्ये अर्थात मोठं योगदान हे शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचंच असणार आहे.
तो मोर्चा तर विराट होईलच, पण उद्याच्या महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीनं सुद्धा तळागाळातला कार्यकर्ता, गटप्रमुख, उपशाखा प्रमुख, यादी प्रमुख या सगळ्यांना योग्य मार्गदर्शन करणं आणि जमिनीवर घट्ट उभं राहणं, हा जो हल्ला चालू आहे पैशाचा, भ्रष्टाचाराचा, यंत्रणेच्या गैरवापराचा, त्याविरुद्ध शेवटी कार्यकर्ता ठामपणे लढतो. म्हणून माननीय उद्धवजींनी उपशाखा प्रमुखांचा मेळावा मुंबईतल्या हा 27 तारखेला घेण्याचं ठरवलं आहे. आणि मला वाटतं 4 दिवसापूर्वी श्री राज ठाकरे यांनी यादी प्रमुख, मतदार यादी प्रमुखांना त्यांच्या कार्यक्रम, त्यांच्या एका मेळाव्यासाठी, जे पाहिलं आपण मेळाव्याचं भव्य स्वरूप, दोन पक्ष एकत्र येऊन कार्यकर्त्यांना ताकद देतील.
नाही, पण राऊतसाहेब, महायुतीचे नेते असं म्हणता आहेत की पराभव समोर दिसतो आहे, त्यामुळे एक नॅरेटिव्ह सेट केला जातो. जसं लोकसभा निवडणुकीतही एक नॅरेटिव्ह सेट केला गेला की संविधान बदलण्यात येईल, तसं आता अगोदरच एक पराभवाची काय कारण म्हणून निवडणूक आयोग आणि संपूर्ण मतदान प्रक्रियेवर प्रश्न उपस्थित करून एक नॅरेटिव्ह सेट केला जातो विरोधकांनी.
असं कोण म्हणतंय?
महायुतीचे नेते
महायुतीला कोणी नेते आहेत का?
आहेत ना, फडणवीस नेतृत्व करतात, अजित पवार करतात, एकनाथ शिंदे करतात.
असं तुम्ही म्हणताय, पण या महायुतीचा महाराष्ट्रात विजय झालेला नसून मतचोरीच्या माध्यमातून, घोटाळ्यांच्या माध्यमातून, पैशाच्या माध्यमातून त्यांनी या विजय प्राप्त केला. आणि नॅरेटिव्ह सेट करणं जे म्हणताय हा एक राजकीय भाग आहे. तुम्ही काय केले इतके वर्ष? नरेंद्र मोदींनी काय केलं? अमित शाह काय करतायत? देवेंद्र फडणवीस काय करतायत? लोकांपर्यंत विचार पोहोचवण्यासाठी त्या दृष्टीनं आखणी, योजना आणि बांधणी करावीच लागते. तुमच्या भ्रष्टाचारासंदर्भात तुम्ही ज्या पद्धतीने निवडणुका जिंकत आलात त्या संदर्भात लोकांपर्यंत पोहोचायचं असेल तर तुम्ही म्हणताय त्या भाषेमध्ये काय नॅरेटिव्ह वगैरे सेट करावा लागेल.
फेक नॅरेटिव्ह सेट केलं जातं.
नॅरेटिव्ह फेक नसतो. नंबर 1, फेक नॅरेटिव्हची जी योजना आहे ती अंमलात आणण्याचं काम भाजपने केलं. फेक नॅरेटिव्ह राहुल गांधीविषयी, उद्धव ठाकरे साहेबांविषयी, राज ठाकरेंविषयी, हा काँग्रेसच्या पुढाऱ्यांविषयी हे भारतीय जनता पक्षाच्या IT सेलने काम केलेलं आहे, सुरू केलं आहे, आम्ही नाही. आणि आम्ही काय फेक नॅरेटिव्ह? तुम्ही मतदार यादी घोटाळे केलेत की नाही हे पुराव्यासह आम्ही समोर आणलेलं आहे. तुमच्याकडे उत्तर नाही आहे. आम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न विचारतो आहोत. मी परत परत सांगतोय, निवडणूक आयोगाला आम्ही प्रश्न विचारला आहोत, निवडणूक आयोगाने आम्हाला उत्तर द्यायला हवं. निवडणूक आयोगाने भारतीय जनता पक्षाच्या लोकांना का वकील म्हणून नेमलंय का?
सांगा ना. निवडणूक आयोगानं भारतीय जनता पक्षाच्या लोकांना वकील म्हणून नेमला असेल तर त्यांनी सांगावं की आम्ही निवडणूक आयोगाचे वकील आहोत. आम्ही जे म्हणतो की निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे बगलबच्चे हे हातात हात घालून काम करतात, त्यांची पार्टनरशिप आहे आणि त्या पार्टनरशिपमधून विधानसभेचा विजय त्यांनी मिळवला. हे स्पष्ट आहे, हे काय नेरेटिव्ह आहे, हे सत्य आहे, लोकांनी मान्य केलं आहे.
राऊत साहेब, मतदार याद्यांमध्ये 96 लाख बोगस मतदार असल्याचा आपण गौप्यस्फोट केला होता. तर ही जी यादी आहे, ही जी नावं आहे, ही आपण प्रसिद्ध सार्वजनिकरित्या किंवा मीडियासमोर का करत नाही असं विरोधक सत्ताधाऱ्यांचा माहितीचा सवाल आहे आणि करणार का तुम्ही ती प्रसिद्ध?
बघा, 100% करणार. का करणार नाही? आतापर्यंत आम्ही हजारो नावं, दुबार नावं समोर आणली. खरं म्हणजे हा प्रश्न त्यांनी, हे जे आहेत हा प्रश्न त्यांनी बेलापूरच्या आमदार मंदा म्हात्रे यांना विचारायला पाहिजे. त्यांच्या मतदारसंघामध्ये ऐरोलीमध्ये आणि बेलापूरमध्ये मिळून साधारण 70,000 मतं दुबार आहे आणि ही पैसे खाऊन अधिकाऱ्यांनी टाकली असं सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणतायत ना. मी म्हणत नाहीये, आम्ही हे कोण म्हणताय? इथेच 1 लाख मतं झाली. नाशिकमध्ये 3,53,000 मतं आम्ही बाहेर काढली. नाशिकमध्ये डुप्लिकेट, बोगस, स्थलांतरित जे तिथे मतदार नाहीयेत नाशिकमध्ये. हे काय सत्ताधाऱ्यांना काय अक्कल आहे का? बकवास लोक. त्यानंतर पैठणमध्ये विलास भुमरे हा सत्ताधारी पक्षाचा आमदार आणि तो सांगतोय मी 20,000 मतं बाहेरून आणली आणि मतदान करून घेतलं. यांच्या कानाचे एक पडदे फाटले आहेत का? ऐकलं नाही का? त्यानंतर त्या बुलढाण्याचे एक आमदार आहेत शिंदे गटाचे, गायकवाड म्हणून. बुलढाण्यामध्ये 1 लाख बोगस आणि डुप्लिकेट मत आहे. हे कोण सांगताय? संजय गायकवाड. की लोकसभा निवडणुकीमध्ये ह्या मतदारांनी मतदान केल्यामुळे ते कोणते शिंदे गटाचे खासदार प्रताप जाधव जिंकून आले. हे कोण सांगताय? संजय गायकवाड सांगताय. ते आम्ही सांगतोय का? मग हा जो प्रश्न आहे हा तुम्ही तुमच्या आमदारांना विचारा, आम्ही तर देऊच तुम्हाला.
तर सत्ताधारी पक्षाचे आमदार असं म्हणतायत की महाविकास आघाडीमध्ये फक्त हिंदूंच्या मतांचं सगळं FIR करतात, मुस्लिमांची मतं का बघत नाही, मुस्लिमांची याद्या का बाहेर?
का मुस्लिम या देशातला मतदार नाहीये का? मुस्लिम सुद्धा या देशात. मग नरेंद्र मोदींनी कायदा करावा आहे की आम्हाला मतदान जे करणार आहेत त्यांनाच आम्ही मतदानाचा अधिकार देऊ, त्यांना तेच करायचं आहे. या देशामध्ये हिंदू, मुसलमान, पारशी, शीख, जैन, बरं का, ख्रिश्चन हे मतदार आहेत ना.
फक्त भारतीय जनता पक्षाला जे मतदान करतात तेच मतदार, हा जर तुम्हाला अजेंडा सेट करायचा असेल तर तुम्ही तसं पार्लमेंटला त्या प्रकारचं बिल घेऊन या, आम्ही चर्चा करू.
राऊतसाहेब, भाजपच्या निशाण्यावर किंवा रडारवर आता अजित पवारांची NCP ही असल्याचं म्हटलं जात आहे, कारण अजितदादांचे 3 माजी आमदार भाजपच्या वाटेवर असल्याचं म्हटलं जात आहे. अजित पवारांची राष्ट्रवादी याबाबत सतर्क आहे आणि दत्ता भरणेंच्या सोलापुरात बैठकाही सुरू झालेल्या आहेत.
भारतीय जनता पक्षामध्ये संदर्भात एक फार मोठी म्हण आहे, ऐसा कोई सगा नहीं जिसको भाजपा ने ठगा नहीं, ऐसा कोई सगा नहीं जिसको बीजेपी ने ठगा नहीं. अजित पवार तो त्याच्यासोबत की झाड की मुली. बोला,
केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले टीका केलेली आहे.
सरकारची उदासीनता पाहायला मिळते, सरकारची उदासीनता पाहायला मिळते.
कुठे?
सोलापूरमध्ये पूर येऊन गेला, मात्र अद्यापही लाईट जे आहे ते आलेलं नाही. त्यामुळे जनरेटरवरती कंदील दिवे जे लावून आहे त्यांनी दिवाळी साजरी केली. सरकारने अजून लाईट दिली नाही त्या ठिकाणी.
हो, मग काय करणार? मग याच्यावरती काय आम्ही काय करायला पाहिजे असं वाटतंय तुम्हाला? ही सरकारची निष्क्रियता आहे, ही सरकारची निष्क्रियता आहे, ही सरकारची उदासीनता आहे आणि हे सरकारचे क्रौर्य आहे. सरकार जे म्हणते आहे, देवेंद्र फडणवीस जे म्हणतात ना वारंवार की पूरग्रस्तांच्या पाठीशी उभे राहू आणि त्यांना काही कमी पडू दिलं जाणे, अहो लाईट आणि पाणी तरी द्या,
राऊतसाहेब, सध्या दिवाळी सुरू आहे.
रामदास आठवलेंनी टीका केलेली आहे. रामदास आठवले म्हणतात की केवळ जोरदार भाषणे आणि वक्तव्य करून महाराष्ट्र नेतृत्व करता येणार नाही. ते जे आज करत आहे ते संकुचित आणि फुटीर राजकारण असून ते मुंबईच्या आत्म्याला दुखावणारे आहे, असं केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले राज ठाकरेंविषयी त्यांनी टीका केली.
असं कोण म्हणतंय? कोणाविषयी म्हणताय? बोलू द्या. राज ठाकरे समोर
राऊतसाहेब, सध्या दिवाळी सुरू आहे.
भाजपचा महापौर होईल आणि मी भाजपचा मोदींचा भक्त आहे आणि भाजप माझं घर आहे. महेश कोठारेंसारखी
असं असं
कालच्या दिवाळी
सेलिब्रिटी आता महेश कोठारे
असं कोण म्हणताय? कोण आहेत ते?
पहाटच्या कार्यक्रमात.
ज्येष्ठ
आ
दिग्दर्शक, अभिनेते, मराठी अभिनेते
अच्छा, ते भाजपचा महापौर म्हणताय. नक्की मराठी आहेत ना ते? नक्की मराठी आहेत ना ते? म्हणजे मला शंका वाटते. ते कोणत्याही पक्षाचे असू द्या, प्रत्येकाला मताचा अधिकार आहे. पण आपण एक कलाकार आहात आणि तुमचं सिनेमे फक्त भाजपच्या लोकांनी बघितलेले नाहीये. हा, तात्या विंचू चावेल तुम्हाला असं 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 बोलला तर तात्या विंचू असं मराठी माणूस होता, ताती चावा गेली येऊन गळा दाबेल.
राऊतसाहेब, सध्या दिवाळी सुरू आहे आणि फटाकेही फुटता आहेत. या फुटणाऱ्या फटाक्यांचा संदर्भ देत एकनाथ शिंदे असं म्हणाले की महायुतीचा ॲटम बॉम्ब लवकरच फुटेल, महाविकास आघाडीचे सगळे फटाके आहेत, लवंग्या, सुरसुऱ्या या निष्प्रभ ठरतील आणि पराभव दिसल्यानं निवडणुका लवकर घ्या म्हणण्यासाठी निवडणुका पुढे ढकलण्याची विनंती केली जाते.
बोलू द्या काय, अजिबात निवडणुका पुढे ढकलण्याची विनंती कोणीच केलेली नाही. निवडणूक याद्या दुरुस्त करा, याद्यांमधला घोटाळा दुरुस्त करा.
एकनाथ शिंदेने जो पैसा टाकलाय निवडणूक याद्या बिघडवण्यासाठी तो साफ करा, हीच मागणी आहे ना, आणि ती योग्य मागणी आहे. त्यांनी भाऊबंदकी नाटक परत एकदा पाहायला पाहिजे. त्यांनी काल नाटकाचा उल्लेख केला ना भाऊबंदकी, ते स्क्रिप्ट त्यांनी वाचलं पाहिजे, मग त्यांना कळेल की भाऊबंदकी म्हणजे काय असतं आणि मनोमिलन म्हणजे काय असतं. पेशव्यांनी जी तलवार गाजवली बाजीराव पेशव्यांनी, ती मतदार याद्यांमध्ये घोटाळे करून त्यांनी राज्य आणलं नाही, त्यांनी शौर्यानं मर्दानगीनं राज्य आणलं. बाजीराव पेशव्यांनी अटकेपार झेंडे लावले, ते दिल्लीचे तळवे चाटून नाही लावले. बाजीराव पेशवे हा दिल्लीचा गुलाम नव्हता. बाजीराव पेशव्यांनी अफगाणिस्तान, कंधार अटकेपार झेंडे लावले, ते तलवारीच्या आणि स्वाभिमानाच्या ताकदीवर लावले. हे भाऊबंदकीचं उदाहरण देणाऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे. बाजीरावाला दिल्लीचं तख्त घाबरत होतं, कारण भाऊबंदकीतला बाजीराव किंवा पेशवे हे एकनाथ शिंदेप्रमाणे लाचार होते. धन्यवाद.
राऊत साहेब, एक प्रश्न आहे.
हा बोलिए, क्या है?
1 नोव्हेंबरच्या मोर्चाचं काही प्लॅनिंग सुरू झालं आहे का? काही बैठक होणार आहे का?
नक्की होईल ना, होईल होईल ना.
काही
ज्या अर्थी आम्ही इतका ज्या अर्थी इतका प्रचंड मोर्चाची घोषणा आम्ही केली, त्या अर्थी नक्कीच त्या संदर्भात तयारीची, पूर्वतयारीच्या बैठका सुरू आहेत.
मार्ग नक्की झाला आहे का?
सर, बिहार में इंडिया ने दूसरी दिखी जा रही है आमले और शामले की, इस बारे में क्या कहना है सर?
आपका उसके लिए कौन जिम्मेदार है? हम सब लोग राहुल गांधी जी के और तेजस्वी यादव के वोट अधिकार यात्रा में पटना में गए थे, तब हमने कहा था, दोनों से कहा था कि चुनाव की घोषणा होने से पहले सीटों का बंटवारा अगर नहीं हो गया तो लोग आपको माफ नहीं करेंगे, आखिर तक आप लड़ते रहेंगे सीट के लिए और आप भारतीय जनता पार्टी को एक तरह से आप इस प्रकार से मदद कर रहे हैं. आज यही हो रहा है दुर्भाग्यवश. इतनी मेहनत राहुल जी और तेजस्वी ने की और 2-5 सीट के लिए सब कुछ गंवा बैठने का की नौबत आई है. देश की जनता किसी को माफ नहीं करेगी.